या बातमीपत्राचे प्रायोजक आहे घुंगरू इलेक्ट्रॉनिक्स.
Satyaratan, Nashik West, Sinnar, Nashik. Proprietor Rahul Bhavsar. Mobile क्रमांक 8308461111, 9175236708.
तब्बल 20 वर्षानंतर शिवसेनेचा मुख्यमंत्री झाल्याबद्दल सिन्नर येथे तालुका शिवसेनेच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराज चौकातील शिवरायांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून जल्लोष साजरा करण्यात आला. यावेळी सिन्नरचे माजी आमदार राजाभाऊ वाजे यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून हा जल्लोष साजरा करण्यात आला. शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी गुरुवार दिनांक 28 नोव्हेंबर रोजी महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री पदाची शपथ घेऊन शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस व काँग्रेस तसेच मित्रपक्षाच्या महाविकास आघाडीचे सरकार स्थापन केले. शिवसेनेचा मुख्यमंत्री झाल्याने सिन्नर तालुका शिवसेनेच्या वतीने माजी आमदार राजाभाऊ वाजे यांच्या नेतृत्वाखाली छत्रपती शिवाजी महाराज चौकातील शिवरायांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून आनंदोत्सव साजरा करण्यात आला. यावेळी फटाक्यांची आतिषबाजीसह मिठाई वाटप करून हा जल्लोष साजरा करण्यात आला. तसेच बसस्थानक परिसरातील महात्मा फुले पुतळ्यांसही पुष्पहार अर्पण करण्यात आला. या प्रसंगी नगराध्यक्ष किरण डगळे, जिल्हा परिषद अध्यक्षा नामदार शीतल सांगळे, गटनेते हेमंत वाजे, माजी नगराध्यक्षा मंगला शिंदे, गौरव घरटे, डॉक्टर सागर सदगीर, नगरसेवक सोमनाथ पावशे, शशिकांत जाधव, रुपेश मुठे, पिराजी पवार, अशोक जाधव, बलराम भंडारी, सुनील चकोर, संजय सानप, किरण मिठे यांसह शिवसैनिक उपस्थित होते. SN न्यूजसाठी ताराचंद रुपवते.
हिंदुहृदय सम्राट छत्रपती बाळासाहेब ठाकरे यांचा, पक्षप्रमुख उद्धव साहेबांचा. हा बुलंद आवाज कुणाचा? हिंदुहृदय सम्राट छत्रपती, हिंदुहृदय सम्राट माननीय श्री बाळासाहेब ठाकरे साहेबांचा. जय भवानी.